नमस्कार, मी इथे अर्धा पळी एवढं तेल घालून घेतले. गॅस एकदम कमीच ठेवलेला आहे. तेल जास्त गरम करायचं नाही. साधारण तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची. मोड आलेली पाव किलो एवढी मी मटकी घेतलेली आहे. मटकीला आपल्याला चांगलं मोड काढून घ्यायची. मटकी फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं आहे आणि तीन ग्लास पाणी घालून आपल्याला ही मटकी कुकरमध्ये न शिजवता अशी पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची. कुकरमध्ये ज्यावेळेस आपण मटकी शिजवतो आणि पातेल्यामध्ये अशी मटकी शिजवून घेतो त्यामध्ये चवीत फरक पडतो, म्हणून मी अशी पातेल्यामध्ये मटकी शिजवून घेते. तीन ग्लास पाणी घालून घेतले. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे. एक उकळी आली की गॅस मध्यम करून आपल्याला मटकी शिजवून घ्यायची. मटकी शिजवताना झाकण आहे ते पूर्ण न ठेवता थोडंसं आपल्याला ओपन ठेवायचं आहे. इथे आपण मसाला तयार करतोय, त्यासाठी मी इथे पाव चमचा शहाजिरं, अर्धा चमचा खसखस, एक चमचा तीळ, एक मसाला वेलची, एक चक्रफूल, एक जावित्री, दोन दालचिनीचे तुकडे, सात आठ काळी मिरी, पाच सहा लवंगा, अर्धा चमचा साधं जिरं घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जे मोठे मसाले असतात ते आपल्याला तोडून घ्यायचे. इथे मी जावित्री आणि चक्रफूल, दालचिनीचे तुकडे आहेत ते सुद्धा मी तोडून घेतले. असे तोडून घातले की मसाला आपल्याला चांगला भाजता येतो, एकसारखा व्यवस्थित तो भाजला सुद्धा जातो. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला हे मसाले भाजायचे. मसाले भाजताना जास्त भाजायचे नाही. हलका रंग बदली झाला, हलका सुवास येतोय असं आपल्याला वाटलं की लगेच आपल्याला मसाले भाजून झाले की कढई खूप गरम असते, त्यामुळे ते कढईमध्ये तसेच न ठेवता एका प्लेटमध्ये काढून घ्या. आपण आज कोल्हापुरी मिसळ करत आहोत, त्यासाठी आपल्याला हा गरम मसाला असा आधी तयार करून घेणं आवश्यक आहे. अगदी जशी कोल्हापूरला ज्या चवीची मिसळ भेटते अगदी तशीच मिसळ तुमची घरी तयार होईल. त्यासाठी तुम्हाला वेगळा मिसळ मसाला आणून घालण्याची आवश्यकता नाही. इथे मी अर्धा पळी तेल घालून घेतले. एक मोठा कांदा पातळ उभा असा चिरून घेतलाय तो घालून घेतला. सुरुवातीला कांदा भाजताना आपल्याला गॅस आहे तो मोठा ठेवायचा आहे. कांद्याचा रंग बदली होत आला असं आपल्याला वाटलं की गॅस मध्यम ठेवूनच हा कांदा भाजून घ्यायचा. कांदा परतताना आपल्याला एकसारखा सारखा परतून घ्यायचा, सगळीकडून अगदी छान तो भाजला जाईल. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही इथे अर्धी वाटी ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो सुकं खोबरं असेल तर तुम्ही मिसळसाठी सुकं खोबऱ्याचाच वापर करा. खोबरं आपलं हलकं असं रंग बदली होत आला, हलकं असं भाजून झाले नंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला कांद्या खोबऱ्याबरोबर दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोसुद्धा आपला थोडासा मऊ होईल. यामध्ये तुम्ही बघाल तर मी अजून लसूण आणि आल्याचा उपयोग केलेला नाही. आलं आणि लसूण आपल्याला कांदा खोबऱ्याबरोबर घालायचं नाही का ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. इथे आता छान टोमॅटोसुद्धा दोन मिनटं मी गॅस कमी ठेवूनच परतून घेतलाय. गॅस बंद करून घेतला. आपल्याला हा मसाला आता थंड करून घ्यायचा आहे. आपण गॅसवर दुसऱ्या साईडला मटकी शिजायला ठेवली होती, ती सुद्धा आता शिजली का ते आपण चेक करूया. तुम्ही इथे बघाल तर मटकीचा जो रस्सा जो तयार झालाय ना तो अगदी छान असा तयार झालाय. कुकरमध्ये असा तयार होत नाही, एकदम पातळ पाण्यासारखा रस्सा तयार होतो. मटकी शिजली काय ते चेक करूया. अगदी छान आपली मटकी इथे शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशीच मटकी आपल्याला मिसळसाठी शिजवून घ्यायची आहे. रस्सासुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम पातळ पाणी नाही तर त्याला थोडासा दाटसरपणा असा आलेला आहे. कुकरमध्ये मटकी शिजवली की त्या चवीमध्ये आणि पातेल्यामध्ये जेव्हा आपण अशी मटकी शिजवतो त्या चवीमध्ये फरक पडतो. आपले खडे मसाले थंड झालेत, मिक्सरमध्ये घालून आपल्याला ते फिरवून घ्यायचे. खडे मसाले आधी सुरुवातीला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. खडे मसाले फिरवून झाले, अगदी छान त्याची पावडर तयार झाले. ते आपण जास्तीचे भाजलेले नाही, त्यामुळे छान खमंग असा सुवास सुटलाय. आता आपलं जे कांदा, खोबरं, टोमॅटो आपण भाजून घेतले ते आपल्याला घालून घ्यायचे आहे. आपल्याला आता ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आलं आणि लसूण कांदा खोबऱ्यासोबत आपण का भाजलं नाही ते मी तुम्हाला आता सांगते. आलं आणि लसूण आहे ती आपल्याला कच्ची घालायची. कच्ची घातल्यामुळे वेगळी आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालावी लागत नाही, वाटणाला चव छान येते. ज्यावेळेस आपण हे वाटण तेलावरती परतून घेतो त्यावेळेस आलं लसूणचा कच्चेपणा निघून जातो. आलं लसूण कांदा खोबरं भाजताना जर घातलं तर त्या चवीमध्ये आणि कच्चं घालतो त्या चवीमध्ये फरक पडतो. थोडंसं पाणी घालून हे वाटण मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलंय. आता आपण मिसळला फोडणी घालूया. दोन पळी एवढं तेल घालून घेते. मिसळ आहे, मिसळला थोडं तेल जास्त लागतं म्हणून मी ते दोन पळी एवढं तेल घालून घेतलं. त्यामध्ये एक छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. हलक्या सोनेरी रंगावरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. कोल्हापुरी मिसळ करतोय त्यामुळे आपल्याला कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण कांदा लसूण मसाल्यामुळे मिसळला चव छान येते. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे मिसळला रंग छान येतो. कांदा लसूण मसाला तिखट नसतो म्हणून एक चमचा मी घरातलं लाल तिखट घालून घेतलंय. तुम्हाला किती पण मिसळ तिखट हवं त्यानुसार तुम्ही तिखटीचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता जो मसाला आपण मिक्सरला फिरवून घेतला आहे तो घालून घ्यायचा. आपल्याला गॅस एकदम कमी ठेवूनच छान तेल सुटेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे वाटण परतताना एकदम कोरडं असं वाटत असेल तर एक ते दोन टेबलस्पून पाणी घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्या. गॅस एकदम कमीच ठेवा. आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत त्यामुळे आपल्याला वेगळा मिसळ मसाला घालावा लागत नाही. ह्या खडे मसाल्यामुळे अगदी कोल्हापुरी मिसळ आपली घरच्या घरी तयार होते त्याच चवीची. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मी छान ते परतून घेतलं. आता आपण जी शिजवलेली मटकी आहे ती ह्यामध्ये घालून घेऊया. मटकी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. गॅस इथे मी आता मध्यम केलेला आहे. मी इथे अजून पाणी घातलेलं नाही. आपलं जे मटकीचं पाणी आहे त्यामध्येच मी आता चांगलं मिक्स करून घेतलं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा पाणी ह्यामध्ये घालून घेतलं. मी आणखीन दोन ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आपली ही मिसळ अगदी पाच ते सहा जणांना छान पुरते. आपण पहिलं मटकी शिजवताना मीठ घातलं होतं त्यानुसारच आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. मी एक चमचा एवढं मीठ अजून घालून घेतलं. मीठ घालून मिक्स करून घेतले. गॅस मोठा केला. गॅस मीडियम टू हायच्या मध्ये ठेवून आपल्याला झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे अगदी कट खूप छान येतो. झाकण संपूर्ण न ठेवता थोडंसं ओपन ठेवायचं म्हणजे ती ओतू जाणार नाही बाहेर. मटकी आधी शिजवून घेतली होती म्हणून आपल्याला फक्त पाच ते सहा मिनटं चांगली उकळवून घ्यायची, म्हणजे आपली इथे आता मिसळ तयार झाली. मी गॅस बंद करून घेतला. तुम्ही इथे बघू शकता अगदी किती छान आपल्या मिसळला तरी आलेली आहे. छान आपली इथे मिसळ तयार झाली. तुम्ही इथे मिसळचा रस्सा बघाल तर अजिबात एकदम घट्ट किंवा एकदम तसा पाण्यासारखा न होता जसा रस्सा आपला मिसळला पाहिजे तसाच इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपली छान कोल्हापुरी मिसळ इथे तयार झाली. मिसळ सर्व करताना खाली आपल्याला अशी मटकी घालून घ्यायची आहे. नंतर त्यावरती आपल्याला कट घालून घ्यायचा व नंतर वरून आपल्याला फरसाण कांदा घालून घ्यायचा आहे. कोल्हापुरी मिसळसाठी आपण जे काही खडे मसाले घेतले, लसूण आणि आलं आपण भाजून घेतलेलं नाही कांद्या खोबऱ्याबरोबर, तर ते कच्चंच घातले, त्यामुळे आपल्या मिसळला अगदी कोल्हापुरी चव येते आणि त्यासाठी आपल्याला वेगळं आलं लसूणची पेस्टही घालावी लागत नाही आणि छान कोल्हापुरी मिसळ थाळी आपली इथे तयार झाले. साईडला वाटीमध्ये मी कट दिलेला आहे, थोडासा कांदा, अर्धा लिंबू आणि दोन पाव. आपली कोल्हापुरी मिसळ थाळी इथे तयार झाली. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन रेसिपी माझ्या पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.